आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बारामतीतून येते. बारामतीत झालेल्या विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. बारामतीतल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार बारामतीत जात होते. अजित पवार यांच्यासोबत विमानात सहा जण होते. त्या सहा जणांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान तांत्रिक बिघाडामुळे विमान कोसळल्याची माहिती आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातली ही कधीही भरून न निघणारी पोकळी आहे. अजित पवारांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वाधिक सहा वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. एक शिस्तबद्ध नेता म्हणून अजित पवारांची ओळख आहे. अजित पवारांच्या जाण्याने महाराष्ट्राने एक कार्यक्षम प्रशासक आणि जमिनीवरचा नेता गमावलाय. अजित पवारांच्या निधनामुळे बारामतीसह संपूर्ण पुण्यात शांतता पसरली आहे. राजकारणातल्या या धुरंधर नेत्याला टाइम्स now मराठीकडून श्रद्धांजली.
माणूस बघा किंवा काय अलीकडे त्या माणसाचं तिथं आहे का?
बिलेट बिलेट असेल ते ते हात बाजूला कसं झालंय मग?
पाणी नाही, इथनं पाणी तिथं खाली पोचना. पाणी ते काय फायरची गाडी आली काल ती पाणी बी नाही.
खालनं गेलं असतं ना ते.
पन्नास येते. आणि इथून पाणी पोचना तिथं.
झालंय.
कोण?
बरोबर.
अजित पवार.
एक दोन जाऊ जममध्ये पवार आहे, कुठला पवार आहे काय माहिती. पवार हा शंभर टक्के. हा हा चालतो.
स्ट्रेचर.
अरे परदेशी ना फोन लागायचा आहे. अरे परदेशी ना फोन लागायचा आहे.